नमस्कार. आज खरं तर बदलापूरच्या घटनेनंतर कसं बोलावं हेच कळत नाही. तुम्हा आम्हा सर्वांनाच लज्जास्पद अशी घटना बदलापूरमध्ये घडते आणि त्यानंतर तब्बल 11-12 तास पोलीस केस दाखल करायला लावतात त्या मुलींना, तानुल्या 3.5-4 वर्षाच्या अत्याचारग्रस्त मुलींना, त्या मुलीला, तिच्या गरोदर आईला पोलीस स्टेशनात बसून राहावं लागतं. या सर्व गोष्टींचं समर्थन तर कोणीच करणार नाही. त्यानंतर जे घडलंय, आंदोलन असेल, राजकीय नेत्यांकडून झालेलं राजकारण असेल, हे तर आणखीनच वेगळ्या वाटेवर नेत आहे. आपण या सर्व प्रकारात नक्की घडतंय काय आणि कोण घडवतंय? हा गुन्हा घडला याबद्दल कोणताच वाद नाही. या गुन्ह्याला अत्यंत कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, यातही कोणाचं दुमत असण्याचं कारणच नाही. पण राजकारण कोणत्या स्तरावर चाललंय, आपण अराजकतेकडे वाटचाल करतो आहोत का, आणि या सर्व बातम्या देणारी मीडिया नक्की काय साध्य करू पाहते, या सर्व गोष्टींच्या पडद्यामागे काय घडतंय, या सगळ्या गोष्टींमागच्या बातमींमागची बातमी याचाही वेध घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आज त्यासाठी आज आपल्यासोबत असणार आहेत डॉक्टर उदय निरगुडकर. उदयजी, मी तुमचं स्वागत तरी कुठल्या तोंडाने करू? या घटनेच्या बाबतीत बोलायला तुम्हाला मी जेव्हा विचारलं तेव्हा मलाच स्वतःची लाज वाटत होती की ही घटना आज आपल्या महाराष्ट्रात घडते, काही आठवड्यांपूर्वी, काही दिवसांपूर्वी बंगालमध्ये घडते. आज त्या बंगालमध्ये जे घडलंय त्या मुलीचं कालच 13वं झालंय. ती डॉक्टर महिला मरते तेव्हा आपले राजकारणी कसे वागतात, बदलापूरच्या घटनेनंतर आपले राजकारणी कसे वागतात, याचाही आपण एक उदाहरण दाखवणार आहोत. मला वाटतं मी पहिल्यांदा तो एक उदाहरणाचा एक छोटासा बाईट जो आहे तो तुम्हाला दाखवतो आणि एकूणच आपण या दोन्ही गोष्टींवर चर्चा करूयात. तुमच्याकडे असलेली जी माहिती आहे ती तुम्ही लोकांपुढे आणणं फार गरजेचं आहे म्हणून. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांच्या लाडक्या खासदार सुप्रिया सुळे यांची दोन वक्तव्य तुम्हाला दाखवतो.
महाराष्ट्राचं आणि केंद्र सरकार एकाच विचाराचं, पण क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या बरोबर होणारे गैरव्यवहार असतील किंवा अत्याचार असतील हे महाराष्ट्रात वाढतायत, कुठेही कमी होताना किंवा थांबताना दिसत नाही. काल जी घटना झाली ही काय पहिली घटना नाही, मागच्या आठवड्यात पण अशा अनेक घटना झालेल्या ह्या माध्यमातूनच आम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळे या सरकारचा आणि त्या डिपार्टमेंटचा मी जाहीर निषेध करते आणि या सरकारचा राजीनामा मागते.
ममता बनर्जी जी एक बहुत संवेदनशील नेता है और हम सबका विश्वास है कि वो जल्द एक्शन लेके उस पर फास्ट ट्रैक कोर्ट पे उस फैमिली को न्याय मिले. हम हमारी बच्ची को बचा नहीं पाए, लेकिन आगे यह ना हो इसके लिए हम सब ने संवेदनशीलता से आगे इसमें ध्यान देना चाहिए. जो सरकार में लोग हैं, देश में हर जगह, इस सब में सिक्योरिटी महिलाओं की कैसे बढ़े, इसके सब के लिए हम सब ने काम करना चाहिए.
सर ऐकलं हा बाईट ऐकलात?
हो.
दोन ज्याला दुतोंडी म्हणतात, हे दुतोंडी राजकारणी आता या फक्त एक उदाहरण म्हणून दाखवलं, ह्या सगळ्याच राजकारण्यांच्या बाबतीत हे असं घडताना दिसतंय. काय आपण कुठे चाललो सर? अराजकतेकडे चाललोय?
स्वप्नीलजी, आता तुम्ही तुमच्या <clears throat> सुरुवातीच्या विषयाला सुरुवात करण्याच्या काही रिमार्कमध्ये असं एक निरीक्षण नोंदवलं की कालच बंगालमधल्या त्या दुर्दैवी मुलीचं 13वं होतं. 13वं नाही, आपण महिला संवेदनशीलतेचं 13वं घातलेलं आहे. महिलांच्या अत्याचारावरील पुरुषांच्या मानसिकतेचं 13वं घातलेलं आहे. अत्याचाराचंच 13वं महाराष्ट्रात आहे असं मला वाटतं. दुर्दैव आहे की पश्चिम बंगालच्या पाठोपाठ बदलापूर सारख्या एका शांत गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या गावात ही अशी गोष्ट घडली आणि त्यानंतर ती गोष्ट जेवढी घृणास्पद आहे तितकंच घृणास्पद आहे त्या विषयावरून होणारं अतिशय लज्जास्पद असं राजकारण. ही घटना 13 ऑगस्टची. 13 ऑगस्टच्या सकाळी साधारणतः अशा प्रकारचं दुष्कृत्य घडलं असावं असा एक अंदाज आहे. शाळा बदलापूरची अत्यंत नामांकित, प्रचंड मोठी जागा, शाळेला एक प्रचंड मोठा इतिहास आज माध्यमात असलेला आहे. अनेक जण आज अनेक उद्योग व्यवसायात स्थिरावलेले अनेक उद्योजक हे याच महाविद्यालयाच्या प्रांगणात शिकले, वाढले, मोठे झाले. त्यामुळे ही घटना जशी एका बाजूला आहे तशीच त्या शाळेची दैदिप्यमान अशी विद्यार्थ्यांची शिक्षणाची परंपरा देखील दुसऱ्या बाजूला आहे. शाळा चालवणं ही गोष्ट जिकिरीची झालेली आहे. समर्थन करत नाहीये, परंतु मी हे समजून घ्यायचा प्रयत्न करतोय, कारण महाराष्ट्रातल्या एका नामवंत शाळेचा मी देखील तब्बल 10 वर्ष संचालक मंडळाचा सदस्य होतो. पालक फी वाढवू देत नाहीत आणि आहे त्या फी मध्ये शाळा चालवणं जवळपास अशक्य होतं. आणि मग त्यामुळे लोएस्ट ज्यांचं कोटेशन आहे अशा हाऊसकीपिंग एजन्सीला हे सगळं सफाई कर्मचारी अमुक तमुक हे सगळं आउटसोर्स करावं लागतं. मग कमीत कमी किमतीत हे कंत्राट स्वीकारल्यामुळे ती माणसं देखील अनेक बाबतीत हलगर्जीपणा दाखवतात.
मी कुठेही समर्थन करत नाहीये, काय झालं त्या मागची एक कारण मीमांसा आपल्या समोर मांडतोय. आणि मग रेग्युलर ऐवजी एक बदली सफाई कामगार येतो ज्याचा कुठलाही ट्रॅक रेकॉर्ड, चारित्र्य तपासलं गेलेलं नाही. या व्यक्तीची आधी 3 लग्न झालेली होती आणि तिन्ही पत्नी त्याच्याबरोबर नांदत नव्हत्या. त्या संदर्भात त्याच्यावर काही गुन्हे कौटुंबिक स्वरूपाचे दाखल झालेत असंही म्हटलं गेलं, परंतु त्याविषयीचं सत्य काही अजून पुढे आलेलं नाही. त्या दोन्ही मुलींवर अत्याचार करायची एक प्रकारचं दुष्कृत्य त्या माणसाने केलं. त्या मुलीने घरी तक्रार केली, पालकांनी ती तक्रार डॉक्टरांकडे नेली आणि त्यानंतर ती तक्रार शाळेच्या व्यवस्थापनाकडे गेली आणि नंतर हे मॅटर पोलिसांमध्ये नेण्यात आलं. इथं दोन चुका घडल्या. त्यातली पहिली चूक म्हणजे पोलिसांनी FIR नोंदवायला अक्षम्य अशी दिरंगाई केली आणि हे मॅटर पोलीसकडे न्यायला शाळेच्या प्रशासनाने देखील दिरंगाई दाखवली. अशा प्रकारची एक आक्रोश जनतेच्या मनामध्ये आहे. त्याच वेळेला एका राजकीय पक्षाच्या नेत्यांनी एका महिला पत्रकारासमोर काही आक्षेपार्ह उद्गार काढले, त्याबद्दल त्याच्यावर विनयभंगाची देखील कारवाई, आरोप त्याच्यावर ठेवून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दुसऱ्या दिवशी त्या बदलापूरच्या शाळेसमोर काही पालकांचा मॉब जमतो, भावना तीव्र असतात आणि मग काही काळानंतर वातावरण शांत होतं आणि मग अचानक स्टेशन जवळ या संदर्भातली ऍक्टिव्हिटी वाढते, रुळावर ठिय्या आंदोलन दिलं जातं आणि बघता बघता हे सगळं हिंसक बनतं आणि जवळपास 7 ते 8 तास कोणत्याही प्रकारची रेल्वेची वाहतूक तिथून होत नाही. हा बंदचा हाक देणारा कोणीही असा एक राजकीय पक्ष किंवा असा कोणी नव्हता, कुठलंही सोशल फोरम नव्हतं, तर हे उत्स्फूर्त आहे असं सांगितलं जातं. पण मग जर उत्स्फूर्त असेल तर जी तयारी या ठिकाणी दिसली ती तयारी खरोखरच उत्स्फूर्त होती का याचा विचार करायला पाहिजे. याचं कारण त्या आंदोलकांमध्ये स्थानिक कमी आणि बाहेरचे जास्त होते असा पहिल्यांदा आरोप झाला. बदलापूरच्या गाड्या लेट असतात त्याचा राग कायम तिथल्या जनतेच्या मनामध्ये असतो. गेले काही वर्षामध्ये बदलापूरची वाढ ही अत्यंत वेगानं झालेली आहे. त्यामुळे एका गावाचं नगरामध्ये आणि नगराचं महानगरामध्ये रूपांतर होताना जे होतं ते होतं. परंतु रेल्वेमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये आत्ताच्या आत्ता आमच्या समोर एखाद्या चित्रपटात जशी फिल्मी स्टाईलने 3 तासात फाशी दिली जाते एखाद्या गुन्ह्याला, तशी त्या गुन्हेगाराला पकडून तुम्ही फाशी द्या अशी मागणी करण्यात आली.
गिरीश महाजन हे मंत्री महोदय तिकडे आल्यानंतरही त्यांचंही लोकांनी फारसं ऐकलं नाही. किंबहुना त्यांच्या समोर देखील अर्वाच्य भाषा वापरण्यात आली. त्यांनी शांततेचं आवाहन केलं, पण त्याला काही कोणी पुढे येऊन रिस्पॉन्स करत नव्हतं. याचं कारण आंदोलकांना एक असा चेहरा असा नव्हता. मग मुख्यमंत्र्यांनीच आलं पाहिजे, गृहमंत्र्यांनीच आलं पाहिजे आणि व्हल्गर आंदोलन आणि लाडकी बहीणच्या ऐवजी सुरक्षित बहीण पाहिजे अशा प्रकारचे फलक त्या ठिकाणी फ्लेक्स रंगवून वापरले गेले. आता हे सगळं एका तासात झालं असेल असं नाही, तर हे पद्धतशीररित्या कोणी पेटवलं तर नाही ना याची देखील चौकशी केली गेली पाहिजे. हे सगळं नियोजित नव्हतं ना याची देखील चौकशी झाली पाहिजे. एक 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 त्याच्या आधीची वक्तव्य आहेत त्यांच्याकडे मी स्वप्नीलजी आपलं लक्ष वेधतो आणि ते म्हणजे महाराष्ट्राचा मणिपूर होईल अशा प्रकारची किंवा मणिपूर होऊ शकतो अशा प्रकारची वक्तव्य आपल्याकडे केली गेली होती.
हा
राज ठाकरे यांनी त्याचा समाचार देखील गेलेला होता. अनेक आंदोलनजीवी हे एका विशिष्ट अशा काळ्या रंगाचे कपडे घालून आलेले होते आणि त्यांनी ते आंदोलन एक प्रकारे हायजॅक केलं, वेठीला धरलं. मग हे आंदोलन करते नेमके कोण होते? शाळेची प्रचंड प्रमाणात तोडफोड करण्यात आली. स्वप्नीलजी, कोणताही पालक आपली मुलं जिथे शिकतायत त्याच शाळेमध्ये हे करेल असं मला वाटत नाही. त्यामुळे आत्ताचं चित्र ती कृत्य जेवढं घृणास्पद आहे तेवढंच त्यानंतर घडलेल्या गोष्टी या अधिक चिंताजनक आणि घृणास्पद आहेत असं मला वाटतं.
सर, तुम्हाला फक्त एक आठवण देतो. 2 दिवसापूर्वीच, अगदी 2-3 दिवसापूर्वी मी बांगलादेशच्या पत्रकारांचा एक इंटरव्ह्यू केला, शोएब चौधरी, सलाउद्दीन शोएब चौधरी यांचा. त्यांनी अत्यंत गंभीर असे, नुसते आरोप नाही आहेत ते, त्यांनी रिसर्च बेस्ड त्यांच्याकडे सगळा स्टडी मटेरियल आहे आणि ते आम्हाला देण्याचंही त्यांनी सांगितलंय, मान्य केलंय. तर ते त्यांनी असं सांगितलं की यापुढे भारताचा बांगलादेश करण्याकरता जर सर्वोत्तपरी प्रयत्न होणार आहेत. त्यांनी अर्थात राहुल गांधींचं नाव घेऊन सांगितलं आणि त्यामध्ये त्यांनी अद्याप छोट्या छोटी घटना, अत्यंत छोट्या छोट्या घटनेचंही कसं पुढे जाऊन मोठं आंदोलन करायचं याकरताची तयारी असेल आणि अराजक माजवण्याकडे सगळे प्रयत्न केले जातील असं जाहीरपणे सांगितलं.
खरंय
या बदलापूरच्या घटनेचा त्याशी संबंध जोडत नाही, पण तुमच्या निदर्शनास आणून देतोय की असं जर एखादा बांगलादेशमधला पत्रकार सांगतो आणि आपल्याकडे या घटनांचा पेव फुटताना दिसतंय.
आपल्याकडे
आता उरणच्या पण बलात्कार आणि हत्येच्या घटनेत का नाही होय हे प्रकरण पुढे झालं, हा एक प्रश्न आहे ना, का तिकडे विशिष्ट धर्मीय आहे म्हणून काही गोष्टी शांतपणे
एक लक्षात ठेवा, कुठल्याही बलात्काराचं प्रकरण हे अत्यंत गंभीरपूर्वक आणि कायद्याला स्मरून आणि कठोरपणेच केलं पाहिजे. परंतु या निमित्ताने जी एक मॉब ऍक्टिव्हिटीची मेंटॅलिटी आपल्याकडे दिसते आहे आणि ज्या गुन्हेगारांना इथं अटक झालेली आहे, ज्यांनी दंगल माजवली, ज्यांनी सार्वजनिक मालमत्तेची हानी केली, त्यांना अटक झालेली आहे, त्यांना आम्ही मोफत कायदेशीर सल्ला देऊ अशी भूमिका सुद्धा एका राजकीय पक्षाने घेतली, हे देखील विशेष आहे. आणखी मला इथे एक पोलिसांच्या बाबतीत म्हणावं असं वाटतं, ते म्हणजे पोलिसांना जेव्हा हे आंदोलन आता शमवा, बळाचा वापर काही प्रमाणात करा जमलं तर अशा प्रकारचे आदेश निघाले, त्यावेळेला अक्षरशः 10 ते 15 मिनिटात हे सगळं क्लीनअप झालं. मग दुपारी 12 वाजताच हे वाढत जाताना हे आंदोलन का बरं दिलं नाही, हे आंदोलन अशा प्रकारे तुम्ही शांत करा असे आदेश त्यांना का बरे दिले गेले नाहीत, हा सवाल आहे. सवाल फक्त एका अत्याचाराचा नाहीये, तर या अत्याचाराच्या रूपानं बदलापूर नावाचे एक उद्रेकपूर आज उदयाला आलेलं आहे की जिकडे कोण फक्त सगळं तयार आहे, फक्त एका ठिणगीची आवश्यकता आहे. ती ठिणगी मशालीत आणि मशालीचं स्वरूप वणव्यात आणि वणव्याचं एका अग्निप्रलयात आणि अग्निप्रलयाचं एका तांडवात होत आहे, अशी आत्ताची परिस्थिती आहे. या गावामध्ये भाड्यानं राहणाऱ्यांची संख्या ही खूप जास्त आहे स्थानिक नागरिकांपेक्षा, कारण हे रायगडला जोडून आहे, त्यामुळे रायगडमधले तडीपार इकडे राहतात आणि इथले तडीपार तिथंच राहून जेव्हा पोलीस सर्चला येतात तेव्हा क्षणार्धात रायगडमध्ये निघून जातात. अशा प्रकारची सुद्धा एक गोष्ट माझ्या हो, अशा प्रकारची गोष्ट सुद्धा इकडे झाली आहे.
तर ही माहिती फार कमी लोकांना आहे.
दुसरी गोष्ट, लोकसंख्येच्या अनुरूप इकडे पोलीस स्टेशन आहेत का, असलीच तर पोलीस स्टेशनमध्ये स्टाफ आहे का, हे सगळे गोष्ट आली पाहिजे. परंतु शाळेमध्ये मात्र सुद्धा आता काही गोष्टी पुढे येत आहेत, ते म्हणजे सार्वजनिक जीवनामध्ये सार्वजनिक हिताच्या अशा महत्वाच्या पदावर काम करताना केवळ माणसं शुद्ध असून चालत नाहीत, तर ती अतिशय पोटेन्शियली क्वालिफाईड ज्याला आपण म्हणतो, एखादी गंभीर अशा प्रकारची घटना सहजपणे हाताळू शकतील अशा मानसिकतेचे, बौद्धिक क्षमतेचे, भावनिक क्षमतेचे असावे लागतात. ही गोष्ट आता या निमित्तानं पुढे येते आहे.
या संस्थेच्या संचालक मंडळावर जावं असं वाटणाऱ्यांची बदलापुरातली संख्या खूप जास्त असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण ते स्कोअर सेटल करण्याची जागा एका मुलीवरचे कथित अत्याचार ही असू शकते, हे दुर्दैव आहे. यापेक्षा सुद्धा मुलींना गुड टच बॅड टचचं जर शिक्षण आपण शाळेमध्ये अनिवार्य केलं, शाळेमध्ये सीसीटीव्ही लावणं अनिवार्य केलं. मी अशा करता सांगतोय की अनेकदा नुसते सीसीटीव्ही असतात परंतु प्रत्यक्षात ते कार्यरत नसतात आणि विचारलं तर सांगतात शाळेच्या फी मध्ये आम्हाला हे लावणं परवडत नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी एका शाळेचा संचालक होतो, मी कुठेही झालेल्या गोष्टीचं समर्थन करत नाहीये, फक्त प्रॅक्टिकल अडचणी सांगतोय. जोपर्यंत आता फी वाढवली जात नाही तोपर्यंत अशा प्रकारच्या सीसीटीव्ही म्हणा, अलार्म बेल म्हणा, जाळीची दारं म्हणा, अनेक ठिकाणी या सगळ्या गोष्टी या अशा काही फुकट येणार नाही आहेत. अधिकाचे सुरक्षा रक्षक म्हणा, जे पेरोलवर असतील असे म्हणा, महिला सुरक्षा कर्मचारी म्हणा, महिला सफाई कर्मचारी म्हणा, हे सगळे आता प्रश्न ऐरणीवर येणार आहेत. अर्थातच त्या शाळेचा ताबा आता प्रशासकाकडे जातोय अशा प्रकारची आता माझ्याकडे माहिती आहे. परंतु जे कर्मचारी आहेत त्यांचा केवळ शारीरिक फिटनेस नव्हे तर त्या व्यवस्थेतील सर्वांचाच इमोशनल आणि मेंटल फिटनेस सुद्धा आता यापुढे ऐरणीवर येणार आहे. उज्ज्वल निकम यांच्यासारखा एक निष्णात वकील सरकारी वकील म्हणून नियुक्त झालेला आहे, तेव्हा या बाबतीत कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या संदर्भात ते सगळे आपले वकिली युक्तिवाद करतील यात मला काही शंका वाटत नाही. पण जे घडलं ती एक मोठी अलार्म बेल आहे आमच्या व्यवस्थेसाठी, आमच्या शहर व्यवस्थापनासाठी. आज बदलापूरमध्ये नगर परिषदेचे जे लोकांचे अनुभव आहेत ते अतिशय भीषण आहेत. नगर परिषदेत जर तुम्ही एखादी तक्रार घेऊन गेलात तर त्याला कोणी वाली नसतो. आज तिकडे नगरसेवकांचं त्या नगर परिषदेत राज्य नाही तर मुजोर आणि बेमुरवतखोर अशा अधिकाऱ्यांचं राज्य आहे. त्यामुळे जनता ही एक प्रकारे आधीच या सगळ्याला उबग आलेला होता, चिडलेली होती, संतप्त होती. त्याला या निमित्ताने एक प्लॅटफॉर्म मिळाला, परंतु तो प्लॅटफॉर्म एका आंदोलनजीवीचा, एका देशाची व्यवस्था जुगारून टाकून अधिक बरबादीकडे नेणाऱ्या व्यवस्थेचा दिसतोय. ही गोष्ट मात्र अत्यंत चिंताजनक आहे, ज्याचा निषेध व्हायला हवा. याच्या आडून जे आता राजकीय पक्ष स्वतःच्या राजकीय स्वार्थाची पोळी भाजून घेत आहेत त्यांनी एक लक्षात ठेवावं की आपण पोळीशी नाही तर पोळी ज्यावर शिजली जाते त्या चुलीतल्या विस्तवाशी लढतोय.
सर, अत्यंत अत्यंत गंभीर असं तुम्ही हे मत मांडलं, पण मी तुम्हाला मगाशच्याच त्या सुप्रिया सुळेंच्या बाईटकडे लक्ष वेधू इच्छितो की हे राजकारणी जे आता आंदोलनजीवी व्हायला लागलेले आहेत की कोणाच्या तरी दुसऱ्याच्या आंदोलनावरून स्वतःची पोळी भाजण्याचा जो प्रकार तुम्ही आता सांगताय, यांना आता रोखायचं कसं आणि खरोखर आपल्या राजकारणाची पातळी पुन्हा उंचावण्याकरता काय करावं लागेल या सगळ्या घटनां दुर्घटनांना सांभाळून?
24 तारखेला स्वप्नीलजी त्यांनी एक महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. माझं असं मत आहे की आता जनतेला अशा कुठल्याही प्रकारचा बंद परवडणार नाही. जरी जनतेच्या भावना यात न्याय मिळाला पाहिजे अशा स्वरूपाच्या तीव्र असल्या तरी त्याकरता एक संपूर्ण दिवस बंद पाळावा असं काही त्यांना असं काही त्यांची आत्ताची मानसिकता नाहीये. त्यामुळे तो बंद यशस्वी होऊ नये याच्याकरता एकजूट बांधणे हे अतिशय गरजेचं आहे. म्हणजे जनता कोणाबरोबर आहे हे दिसून येईल. त्याचबरोबर पोलिसांनी ही दिरंगाई का दाखवली अशा प्रकारची गोष्ट जी पुढे येते आहे त्याबद्दल गृह मंत्रालयानं त्यांचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि शाळेतर्फे मात्र ही गोष्ट अक्षम्य दिरंगाईची जी समोर आली आहे त्या संदर्भातला जाब त्यांना विचारला पाहिजे. They must come out clean, कारण यापुढे देखील त्या शाळेमध्ये अनेक पालकांच्या मुलींना, विशेषतः मुलांपेक्षा नाही मुलींना सुद्धा शिकायचं आहे, त्यामुळे त्यांना आश्वस्त करणं, त्यांना सुरक्षित वाटणं याकरता प्रयत्न होणं आवश्यक आहे. घडलेली घटना ही तीव्र निंदनीय आहे. शाळा जे वागली ते देखील तेवढंच निंदनीय आहे, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन यावर राजकीय पक्ष निवडणुकीच्या आधी आपली इमेज सुधारण्याकरता हे सगळं करतायत ते अधिक आक्षेपार्ह आणि निंदनीय आहे.
सर, अगदी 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 तुम्ही निवडणुकीचं जे उदाहरण दिलं की निवडणुकीपूर्वीचं हे जे राजकारण सुरू झालंय, या सगळ्या गोष्टींना मी तेच तुम्हाला तुमच्याकडून मला तीच एक हे होती की या सगळ्या गोष्टींना आता रोखण्या हे फक्त मतदाराच्या किंवा लोकांच्याच हातात आहे की सरकारची जबाबदारी आपण नाकारू शकत नाही, त्यांच्यावर टीका व्हायलाच पाहिजे, त्याबद्दल त्यांच्यावर सरकारी प्रशासनावरही कारवाई व्हायला हवी, हे सगळं जरी असलं तरी पण ही प्रक्रिया पुढे कशी जाणार? कारण आजपर्यंतचा अनुभव लक्षात घेतला तर फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा एकूण बलात्कारांचे खटले सगळ्या केसेस ज्या आहेत त्यांचा जर आढावा घेतला तर निकाल फार उशिरा लागतात आणि दोषींना.
अलीकडच्या काळामध्ये जेव्हा असे एका गावामध्ये गुन्हे घडले त्यावेळी आजच माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना केली, पोलिसांनी त्यांचे पुरावे झपाट्यानं गोळा केले, केस दाखल केली, त्याचा दावा दोन्ही बाजूने आर्ग्यू करण्यात आला आणि मग ते दोषी होते त्यांना फाशी शिक्षा 2.5 ते 3 महिन्याच्या काळात देण्यात आली. तर अशा प्रकारची गोष्ट या आत्ता घडल्या दुर्दैवी घटनेबाबत जर घडली तर शासनाने आपलं काम व्यवस्थित केलं असं म्हणता येईल.
सर, उत्तर प्रदेशात योगींचं जे सरकार आहे ते ज्या पद्धतीने बलात्कारांवर कारवाई करतं, बुलडोझर बाबा म्हणून त्यांना ओळखलं जातं, आपल्याकडे का ही कारवाई शक्य नाही का?
प्रतिशोध न्याय नव्हे, सूड म्हणजे न्याय नव्हे. महाभारत हा सुडाचा प्रवास आहे, न्यायाचा प्रवास नाही. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुणगौरव गातो, गोडवे गातो, परंतु त्या संविधानाने आपल्याला गुन्हेगाराला शासन होण्याकरता एक व्यवस्था दिलेली आहे. त्याऐवजी केवळ माझ्या हाती शस्त्र आहे आणि तू गुन्हेगार आहेस म्हणून तुझ्या खात्म्यातच माझा न्याय आहे, अशी जर संस्कृती आपण रुजवत गेलो तर ते या देशासाठी अत्यंत घातक होईल असं मला वाटतं. त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टीचं मी समर्थन करणार नाही.
पण सर, मग या सर्व गुन्हेगारांना धाक निर्माण तरी कसा होणार?
जितक्या फास्ट ट्रॅकमध्ये अशा प्रकारच्या गोष्टीचा काय म्हणू आपण ज्याला निकाल लागेल आणि कायद्याच्या अंमलबजावणीमधला राजकीय हस्तक्षेप कोणत्याही बाबतीत असो, शाळेचं गव्हर्नन्स असो, ट्रॅफिक पोलीस असो, क्राईम ब्रँच असो, याच्यामधला जेव्हा हस्तक्षेप कमी होईल किंबहुना संपुष्टात येईल, तेव्हा खऱ्या अर्थाने लोकांना त्याबद्दल विश्वास वाटायची प्रक्रिया सुरू झालेली असेल.
सर, आता थोडंसं राजकारण आपण चर्चा केली म्हणून बंगालमधल्या घटनेबाबत आपलेच राजकारणी गप्प होते. बदलापूर आणि या सगळ्या गोष्टींना जितकं प्रसिद्धी मिळाली तेवढे बंगालमधल्या घटनेला आपल्याकडच्या मराठी मीडियाने पण पब्लिसिटी दिली नाही. यामागचं काय कारण असेल? ती मुलगी वेगळी, या मुली वेगळ्या, असं तर होऊ शकत नाही.
हे दुर्दैवी आहे, जे घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे. माध्यमांनी अशा प्रकारच्या घटनांकडे निष्पक्षपातीरित्या कायद्याच्याच लोलकातून पाहिलं पाहिजे. त्या ठिकाणी जातीपातीचं, धर्माचं, कुठल्याही राजकीय पक्षाचं राजकारण आणता कामा नये, अन्यथा लोकांचा आपल्यावर जो काही टक्का 1.5% विश्वास उरलेला आहे तोही आपण गमावून बसू.
अगदी सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही हे अत्यंत शांतपणे पण अत्यंत रोखठोक अशी माहिती दिली आणि विचार करायला लागणं, सर्वांना विचार करायला लावणं भाग पडणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही पाडलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
थोडक्यात, जर अशा घटनांपासून आपण बोध घेतला नाही आणि आपण या कठोर कायद्याकरता कोणतंही सरकार असो, सरकार कोणतंही असो, बलात्कारासारख्या गुन्ह्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्याकरता जे बदल, जी प्रक्रिया आहे कायदे आणण्याची, बनवण्याची, त्यांच्यावर जोपर्यंत दबाव आणत नाही तोपर्यंत या गोष्टी लवकरात लवकर मार्गी लागणं शक्य नाही. आणि असा न्याय, ते म्हणतात ना, justice delay is justice denied, तशी गत या किमान आता तरी भविष्यात होऊ नये हीच सर्वांपुढे नम्र विनंती. आणि सर्व कायदे रक्षकांना आणि कायदे पाळणाऱ्यांना, काय प्रशासनाला माझी नम्र विनंती, किमान स्वतःला सुधारा आणि यापुढे तरी अशा चुका होऊ देऊ नका. धन्यवाद.